हाय मित्रांनो, कसे आहेत? आशा करते की बरेच असतील. आज सुट्टी असल्यामुळे आम्ही सर्व इथे फिरायला आलो आहे. इथे तर दुपारच्या वेळेस तर फिरलं जात नाही, कारण की इथे ऊन जास्त असते. आता संध्याकाळच्या वेळेस इथे इकडच्या काही आजूबाजूचे लोक, काही लांबूनचे पर्यटक हे बघण्यासाठी इथे नक्की येतात. बघू शकता संध्याकाळच्या वेळेस इथे खूप छान वाटते. पावसाळ्यात हे सगळं पूर्ण भरते. बघा, ही सूर्या नदी म्हणून इथे ओळखली जाते पालघरमध्ये. ही पालघरमधून पाच किलोमीटरवर अंतरावर आहे. तरी आम्ही घरी होते तर कंटाळा येत होता, म्हणून आम्ही आता संध्याकाळच्या वेळेस इकडे फिरायला आलोय. हे बघा मित्रांनो, ही आमच्याकडची सूर्या नदी आहे. हे सूर्याच्या दिशेने उगवते म्हणून हिला सूर्या नदी म्हणून इथे पालघरमध्ये ओळखलं जाते. खूप मोठी नदी आहे ही. पावसाळ्यात इथून पूर्ण भरते म्हणून हा ब्रिज बनवलाय. इथे खालती इथे गाडी उभी आहे ना, तिथे एक छोटा ब्रिज होता. इथे पाणी भरायचं पावसामध्ये, वाहण्या जाण्यासाठी प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून आता हा मोठा थोडासा पूल बनवलाय. बघू शकता ते वरतून गाड्या जात आहेत. त्या साईडने सूर्य उगवतो म्हणून ती ही नदी त्या साईडने वाहत येते आणि हिला सूर्या नदी म्हणून ओळखलं जाते. इथे आता आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलोय, कारण की ऊन असल्यामुळे इथे गरम होते. संध्याकाळी खूप छान वाटते. इथे बाहेरून काही लोक पण येतात हे बघण्यासाठी, फोटो घेण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघण्यासाठी खूप छान आहे. इथे काही आजूबाजूला डोंगर आहेत आणि डोंगर असल्यामुळे इथे हिरवगार पूर्ण आहे आणि ते हिरवगार मध्ये ही नदी बघण्यासाठी खूपच छान वाटते.
आता ही संध्याकाळची वेळ झाल्यामुळे इथले काही लोक सर्व गेलेत, नाही तर इथे खूप गर्दी असते. उन्हाळ्याच्या दिवसात गरम होते म्हणून इथे काही मित्र आपले प्लॅन करून इथे आंघोळीसाठी येतात, एन्जॉय करतात. हे बघा, याच्यावर उतरून आंघोळी करतात ते. हे पुढे थोडस खोल आहे म्हणून इथे कोण आंघोळीसाठी जात नाही. जास्तीत जास्त इथेच किनारीवरच मित्र सगळे आंघोळी करतात. ही ह्या साईडने उगवून ह्या साईडला जाते. हे बघा, पावसामध्ये हे सगळं भरून जाते. आज सुट्टी असल्यामुळे आम्ही संध्याकाळच्या वेळेस इथे फिरायला आलोय. आम्हाला आठवड्यातून एक सुट्टी असते फ्रायडेला, त्याच्यामुळे मी हे ब्लॉग फक्त फ्रायडेलाच बनवते.
दीदी, आराम से, हाँ, जरा फोटो आराम से निकालो.
मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ झाली, थोडा अंधार पडायला लागला, त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललोय. तरी थोडा वेळ आलं पण बरं वाटलं इथे येऊन, थंड वातावरण आहे म्हणून थोडं बरं वाटलं. आता आम्ही घरी जाण्यास जायला निघालोय. हे बघा, किती छान वाटते ना, बघू शकता तुम्ही. इथे काही लेडीज गप्पा गोष्टी करायला पण बसल्यात, काही मित्र आंघोळीसाठी येतात. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि यापुढे मी अजून नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.